Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
एक जेरबंद तर दुसरा अजूनही मैदानात. भर दिवसा बिबट्याचा बकऱ्यांवर थरारक हल्ला, शेतकरी धास्तावले, नागरिक हादरले आणि संपूर्ण परिसरात भीतीचं सावट पसरलं. बालामराई शिवारातून वन विभागाने एक बिबट्या पकडला. सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला, पण काही तास उलटत नाही तोच दुसऱ्या बिबट्याने भर दिवसा मोकाटपणे हल्ला चढवला. अचानक उसाच्या शेतात बकरीवर झडप घालत काही क्षणात तिचा फडशा पाडला. बकऱ्यांची देखरेख करणाऱ्या रजिलाबाई गावी त्यांच्या डोळ्यासमोर हा थरार घडला. त्यांनी आरडाओरड करता धावक गावकरी धावले. कुत्र्यांनी बिबट्याचा पाठलाग केला, पण तोवर एका बकरीचा जीव गेला होता. घटनास्थळी उमटलेल्या पाऊलखुणांवरून हा बिबट्या आकाराने प्रचंड मोठा असल्याचे स्पष्ट झाले. आता एक नाही तर दोन बिबटे या शिवारात आहेत, अशी धास्ती शेतकऱ्यामध्ये निर्माण झाली. फक्त एक महिन्यात या बिबट्यांनी धुमाकूळ घातलाय. विसरवाडी, बालहाट, बालामराई, कनाळा, नांगीपाडा गावात रात्री काय आता भर दिवसाही शेतात जाणं धोक्याचं झालंय. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, बिबट्याच्या दहशतीमुळे शेतीची कामं ठप्प झाली. मुलांना शाळेत पाठवताना देखील पालकांच्या छातीत धडकी भरते. वन विभागाने एक बिबट्या पकडला, पण दुसरा अजूनही मोकाट आहे. नागरिक आता वन विभागाकडे ठोस कारवाईची मागणी करत आहेत. लोकांचा प्रश्न एकच, कधी थांबणार हा बिबट्यांचा दहशतवाद? एक बिबट्या पिंजऱ्यात, पण दुसरा अजूनही सावलीसारखा फिरतोय. तो पुन्हा कोणावर झडप घालेल हे कुणालाच माहित नाही. पाहत रहा पाहत रहा आपल्या पंचनामा न्यूजला, कारण इथली प्रत्येक बातमी खरी आणि थेट तुमच्यापर्यंत, आणि हो, नाविन्यपूर्णही.
मेरे खेत के बांध पे बकरे चर रहे थे और एक तेंदुआ आया और बकरे को लेके अंदर चला गया गन्ने के अंदर में। हम लोग गए, देखा तो वो कूद के चले गया और गन्ने का भी नुकसान किया है और बकरे जानवर का भी नुकसान कर रहे हैं। हमारे खेतों में मजदूर भी नहीं आ रहे हैं और मजदूर भी नहीं आ रहे क्योंकि ये कब कब से अपना ये नुकसान कर रहा है जानवरों का। पास में आ रहे, आगे भी तीन चार मुर्गी खा के गया, सामने में बकरा बकरी भी पकड़ के ले गया था आगे। हमको लगा कल तो पकड़ लिया है, तो आज फिर से दिखा हमको। तो वन विभाग कुछ उसका एक्शन लेगी कि नहीं?